रवींद्र धनगेकर खरोखर का गेले हे त्यांनी खरं म्हटलं त्यांचे जे कोणी दैवत असेल त्याला स्मरून सांगायला पाहिजे की मी खरोखर विकासकामासाठी गेलो की कसबा मतदारसंघात गणेशपेठी एक जागा आहे ती प्रतिभा रवींद्र धनगेकर आणि इतर पार्टनर यांच्या नावावर आहे आणि त्या जागेवर त्यांना हा त्यांचा व्यावसायिक प्रश्न आहे त्या जागेची किंमत साधारण साठ कोटी रुपये असं म्हणतात ही जागा त्यांनी एक व्यवसाय कोणालाही करायचा अधिकार आहे आणि मराठी माणसाने तर केलाच पाहिजे ही जागा त्यांनी विकासासाठी ताब्यात घेतल्यावर लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीनं ही जी जागा आहे ही वक बोर्डाची आहे असं सांगून काही मुस्लिमांना हाताशी धरून त्यांच्याविरुद्ध भाजपचे लोक कोर्टात गेले भाजपचे लोक कोर्टात गेले आणि त्यांचं काम अडवण्यात आलं आणि त्या कामाची स्टॉप ऑर्डर काढण्यात आली एक वेळा दोन वेळा तीन वेळा प्रतिभा धनगेकर यांच्यावरती एक अटकेची तलवार सांगती तलवार त्याच्यामुळे निर्माण झाली त्यांच्या पत्नीच्या आणि ती तयार करण्यात आली संपू सगळं वातावरण तयार करण्यात आलं की धनगेकरांनी पक्ष सोडावा आणि शेवटी एक गुंतवणूक केलेली आहे एका मराठी माणसानं आणि आश्चर्य असं आहे की त्यांच्याबरोबरचे दोन जे इतर पार्टनर आहेत ते भारतीय जनता पक्षाचे माजी नगरसेवक हो आहेत ते भारतीय जनता पक्षाचे अशी माझी माहिती आहेत हे दोन माझी नगरसेवक आहेत त्याच्यामध्ये एक मनसेच्या माझी नगरसेवकाची पत्नीसुद्धा आहे या व्यवहारात पार्टनर पण ते इतकी मोठी गुंतवणूक केल्यावर सुद्धा अशा प्रकारे त्यांना त्यांची कोंडी करण्यात आली त्यांच्यावर खटले दाखल करण्यात आले त्यांच्या पत्नीला अटक होईल अशी त्यांना भीती वाटली आणि त्या भीतीपोटी विकास कामं रखडली आहेत या ना सबबीखाली आमचे प्रिय रवींद्र धंगेकर हे शिंदे गटास प्यारे झाले तुम्ही म्हणताय केले डेफिनेटली बघा हे हे फक्त धंगेकरांचाच विषय नाही आहे यापूर्वी झालेले नव्वद टक्के पक्षांतर या, या पद्धतीनं झाली आहे रवींद्र वायकर यांच्यावर ज्या प्रकारचा दबाव होता तो धंगेकरांवरती होता रवींद्र वायकर जे आमचे होते त्यांनासुद्धा याच पद्धतीनं ताब्यात घेण्यात आलं असे अनेक लोक आहेत स्वतः एकनाथ शिंदे पळून गेलेले आहेत घाबरून त्यांच्याबरोबरचे अनेक आमदार ईडी सी बी आय आणि अशा प्रकारच्या कारवायाने घाबरून पळून गेले हा रवींद्र सुद्धा असंच एक प्रकरण होतं त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले आणि पक्षांतर केल्यावर ताबडतोब चोवीस तासात त्यांचे गुन्हे मागे घेण्यात आले महानगरपालिकेकडून त्यांचंसुद्धा एक बांधकाम चाललं होतं कुठेतरी आता रवींद्र धंगेकरासारखा कार्यकर्तासुद्धा फोडण्यासाठी अशा प्रकारे शासकीय यंत्रणा खोटे गुन्हे हे टाकण्यात आता मला बघायचं आहे या वक बोर्डाची जी केस आहे त्याचं काय होत आहे म्हणजे विधानसभेच्या आधीपासून सुरू होतं की नंतर लोकसभा निवडणुकीला माझ्या माहितीप्रमाणे लोकसभा निवडणुकीला जेव्हा धंगेकर उभे राहिले त्यानंतर हा दबाव सुरू झाला त्यांना बदनाम करण्याचा त्यांची कोंडी करण्याचा त्यांना त्रास देण्याचा त्यांच्या पत्नीला अटक होईल कारण त्या पत्नीच्या नावावर बहुधा ती जागा आहे असं माझी माहिती आहे मी अधिक माहिती तुम्हाला देईन पण पक्षांतर जी चाललेता आमच्या पक्षात आले हे आले ते आले ते आले हे का आले हे, हे सुद्धा शिंदे गटानं अजित पवार गटानं सांगायला